Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भारतीय मध्य रेल्वे इथनं वेकन्सीज आलेली आहे. केंद्रीय सरकारी नोकरी असणार आहे. वयोमर्यादा 18 ते 30 व 33 वर्षे पोस्टनुसार असणार आहे आणि रिझर्वेशन्स असलेल्या कॅन्डिडेटसाठी वयोमर्यादाही वाढवून मिळणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे आणि वेतनही खूप चांगलं असणार आहे. महाराष्ट्रातच वेकन्सी असणार आहे. तर चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने माझं चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर मित्रांनो, ही आहे official notification, Government of India, Ministry of Railways, Railway Recruitment Cell, Central Railway. The recruitment against open advertisement Scout and Guide quota in Central Railway for the year 24-25. तर स्काउट अँड गाईड कोटामधनं ही वेकन्सी आलेली आहे. Date opening 29 July 2024 असणार आहे आणि क्लोजिंग डेट 28 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन हे करू शकतात. त्यानंतर 6 वाजेपर्यंत, 28 ऑगस्टपर्यंत. त्यानंतर सेंट्रल रेल्वे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचे आहे तुम्हाला. पोस्ट दोन पोस्ट आहे लेवल 2मध्ये आणि 10 पोस्ट आहे. ठीक आहे. तर लेवल 2 दोन पोस्ट आणि अँड 10 पोस्ट्स, दोन post each for Mumbai, Bhusawal, Nagpur, Pune, Solapur division आणि लेवल 1 आहे ही. ठीक आहे. तर स्काउट अँड गाईड कोटा आहे सेंट्रल रेल्वेमध्ये. तर तुम्ही पाहू शकता कॅन्डिडेटला काय फुलफिल करणं गरजेचं आहे. वरती सगळ्या कॉमन इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्या वाचून घ्यायच्या. एलिजिबिलिटी काय आहे? तर पोस्ट जी लेवल 2ची पोस्ट आहे ती 12वी पास असणे आवश्यक आहे. 50% मार्क्स असणे आवश्यक आहे. त्यानंतर मॅट्रिक्युलेशन पास असणं आवश्यक आहे रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी किंवा बोर्डमधनं. आणि लेवल 1 जी आहे ती 10वी पास किंवा IIT किंवा इक्विवॅलंट एज्युकेशन असलं पाहिजे आणि ग्रांटेड NCVTमधनं असलं पाहिजे. 10वी pass plus national apprenticeship certificate असलं तर चांगलं. 10th plus ITI ह्या तिघांपैकी एक असलं पाहिजे. जर तुम्ही क्लर्क कम टायपिस्टसाठी अपॉइंट झाला तर टायपिंगचं पण तुम्हाला प्रोफिशियन्सी अक्वायर करणं आवश्यक आहे. 30 words per minute in English and 25 words per minute in Hindi. ठीक आहे. पण हे जर तुम्ही टायपिस्ट म्हणून अपॉइंट झाला तर 2 वर्षाच्या आत तुम्हाला हे दोन्ही कोर्स करणे आवश्यक राहील, बंधनकारक राहील. Scout and Guide qualification level 2 and level 1 both. आता स्काउट अँड गाईड जे तुम्हाला क्वालिफिकेशन मागितलं आहे ते तुम्ही हिमालयन वूड बॅज किंवा a president scout guide rover ranger या दोघांपैकी एक सेक्शन होल्डर असावं, एनी सेक्शन. ॲक्टिव्ह मेंबर असावं स्काउट अँड गाईड ऑर्गनायझेशनचं लास्ट 5 इयर्सपासनं. Certificate of activeness as per annexure एमध्ये दिले तसं सर्टिफिकेट प्रोड्यूस करावं लागेल आणि दोन इव्हेंट तुम्ही अटेंड केले असले पाहिजे नॅशनल लेवल किंवा ऑल इंडिया रेल्वे लेवलवर. एज लिमिट 5 वर्ष SC ST relaxation आहे आणि 3 years for OBC candidate relaxation आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, बाकीचे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. अप्पर एज लिमिट इथे दिलेली आहे अनरिझर्वसाठी, तुम्ही पाहू शकता 30 वर्षे आणि रिलॅक्सेशन आहे कॅटेगरी वाईज आणि लेवल 2साठी 33 आहे आणि रिलॅक्सेशन आहे कॅटेगरी वाईज. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, एक्झामिनेशन फी 500 आहे आणि ₹400 तुम्हाला परत मिळणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रिझर्व कॅन्डिडेटसाठी 250च आहे आणि रिफंडेबल पण आहे ही फी. तर ऑनलाईन तुम्हाला ही फी भरायची आहे, कारण आपल्याला ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे. फी एक्झम्पशन इथे दिलेलं आहे, कोणाला फी एक्झम्प्टेड आहे असं. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, कॉमन इन्स्ट्रक्शन्स आहेत. रिटन टेस्ट, आता रिटन टेस्टमध्ये काय येणार आहे ते इथे दिलेलं आहे. 40 ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स असतील, एक एसे टाईप क्वेश्चन असेल 20 मार्क्सचा related to scout and guide organization, तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर हे डिटेलमध्ये क्वेश्चन पेपर कसा येणार आहे ते दिलेलं आहे, सिलेबस दिलेला आहे ते. त्याच्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं आहे ते दिलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर हे कॉमन इन्स्ट्रक्शन्स आहे, तुम्ही वाचू शकतात. आणि डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना, तर कसे स्कॅन करून अपलोड करायचे ते इथे दिलेलं आहे. हॉल तिकीट मिळेल तुम्हाला एक्झामिनेशनच्या आधी, त्याच्यासाठी तुम्हाला वेबसाईट चेक करत राहायची आहे. ई कॉल लेटर येईल, त्याच्यानंतर तुम्हाला घेऊन जायचं आहे सगळं एक्झामिनेशन ऑफिसजवळ. तेव्हा तुम्हाला I card मागितलं जाईल, I card दाखवायचं आहे आणि हॉल तिकीट दाखवायचं आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.